मित्रांनो, सध्या सायबर फ्रॉडचं जाळं भारत आणि भारत देशाच्या बाहेर आहे. तसेच महाराष्ट्रातील देखील संपूर्ण राज्यात, जिल्ह्यात, तसेच बीड जिल्ह्यात, आता बीड जिल्ह्याच्या बाहेर आणि बीड जिल्ह्यातील आणि बीड जिल्ह्याच्या बाहेरचे लोक कर्नाटक, राजस्थान, विशेषतः दिल्ली, आंध्र प्रदेश, गुजरात, पंजाब या ठिकाणचे लोक आहेत. ते विडो म्हणजे आपलं या ठिकाणचे जे मुलं आहेत ते सायबर फ्रॉड करतात आणि सायबर फ्रॉड करताना असं भासवतात किंवा आम्ही तुमच्या ओळखीचेच आहोत, म्हणजे इथं येऊन आपल्याला ATMमध्ये गेलो किंवा बँकेत गेलो तर ते म्हणतात की आम्ही तुम्हाला पैसे ऑनलाईन टाकू किंवा तुम्ही आम्हाला ऑनलाईन टाका, आम्ही तुम्हाला कॅश देऊ. माणसाच्या गडबडीमध्ये किंवा माणूस गडबडीत असला तर त्यांनी आपला हे ओळखलेलं असते किंवा हे माणूस गडबडीत आहे, ते आपल्याकडून पैसे घेतात किंवा आपल्याला त्याला दुसऱ्याला पैसे देतात आणि तो आपल्यासोबत ज्या अकाउंटला पैसे टाकणारा व्यक्ती आहे तो लगेच आपल्याला आपल्या अकाउंटला कंप्लेंट देतो आणि कंप्लेंट दिली की आपले पैसे अडकून पडतात, आपले अकाउंट ब्लॉक होतो. तो लगेच तिकडून फोन करणार, मी तुमचं ब्लॉक केलेलं अकाउंट करण्यासाठी मला 50,000 द्या, 10,000 द्या, 5,000 द्या, 20,000 द्या. असे प्रकार मी खूप वेळा बघितलेले आहेत. आज संभाजीनगर येथील एका तक्रारीमध्ये असाच प्रकार घडून आला. मी त्या मित्राला सांगितलं होतं की बाबा तू कुणाचे तरी अकाउंटवरून पैसे दिले असतील किंवा उसने तुला घेतलेले असतील. तो म्हणला मी बँकेत उभा होतो आणि बँकेत उभा असताना मला त्यांनी सांगितलं की मला खूप गडबड आहे, माझी आजी आजारी आहे आणि हे पैसे मला बँकेत टाकण्याच्या ऐवजी मी तुम्हाला ऑनलाईन देतो, तुम्ही बँकेतून पैसे कॅश करण्याच्या ऐवजी मी तुम्हाला कॅश देतो. तर त्याने त्या संबंधित व्यक्तीच्या अकाउंटला 50,000 रुपये ऑनलाईन घेतले आणि त्याच्याकडून त्यांनी त्या 50,000 रुपये दिल्याच्या बदल्यात त्याला म्हणला मी तुम्हाला 1,000 रुपये जास्त देतो. म्हणजे त्यांनी म्हणजे 1,000 रुपयाचा नफा देण्याच्या बदल्यामध्ये त्याच्याकडून 50,000 रुपये घेतले आणि त्याला ते 50 गेले, त्याचं अकाउंट फ्रीज झालं आणि त्याच्या विरोधात सायबरची तक्रार पण दिली. आता त्याला तो राहायला पुण्याला आहे, त्याला संभाजीनगरला जाण्यासाठी 5,000 रुपये खर्च आला. परत त्याचे अकाउंट ब्लॉक झालं, 6 महिन्यापासून तो चकरा मारत होता. त्यांनी माझ्याशी संपर्क केला, मी त्याला सांगितलं बाबा असं असं कर. आणि ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला एकच बोध घ्यायचा आहे की आपल्या अनोळखी व्यक्ती किंवा परत कोणी व्यक्ती असेल तर त्याच्यावर भरोसा ठेवू नका. तुम्हाला म्हणजे असं 100% खात्रीच वाटेल किंवा हे ओळखीचा असू शकतो किंवा जवळचा असू शकतो तरच तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवा. असं कुठल्याही अनोळखी व्यक्तीवर भरोसा ठेवू नका. आमचे मित्र आहेत पवनी साहेब, सरकारी सहकारी आहेत माझे, ते पण काय सांगते तुम्ही त्याच्यावर त्यांचे पण दोन शब्द ऐकून घेण्यात यावेत.
मित्रांनो, आजकाल सायबर गुन्ह्याचे प्रमाणात खूपच प्रमाणात वाढत आहे. यामध्ये आणखीन एक तुम्हाला सांगायचं उद्दिष्ट हे की यामध्ये सायबर अरेस्ट नावाचा हा एक प्रकार आहे. तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे समोर वर्दीवर किंवा एखादा अधिकारी व्हिडिओ कॉल जेव्हा तुम्ही रिसीव्ह करता त्यावेळी तुम्हाला समोर तो अधिकारी दिसतो व तुम्हाला सांगतो की तुम्ही अशा अशा गुन्ह्यामध्ये तुम्हाला अरेस्ट केलेलं आहे व तुम्ही आम्ही सांगितल्याशिवाय तुमच्या घराच्या बाहेर निघायचं नाही, तुम्हाला तुमच्या घरामध्येच आम्ही अरेस्ट केलेलं आहे व जे काय आम्ही सांगतो ना आम्हाला विचारल्याशिवाय कोणतंही तुम्ही पाऊल उचलायचं नाही किंवा तुमच्या घराच्या बाहेर पडायचं नाही. तर मित्रांनो, अशाच प्रकारे पुण्यामध्ये मागील घटनेमध्ये एका डॉक्टरला जवळपास 30 लाखाला फसवलं आहे. पण जेव्हा ती थोडी डेअरिंग करून घराच्या बाहेर पडली व पोलीस स्टेशनला गेली असता तिला समजलं की हा माझ्यासोबत फ्रॉड झाला आहे व असा कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही आहे. तर माझं सांगणं एकच आहे की जर तुम्हाला अशा प्रकारे कोणी व्हिडिओ कॉल व्हॉट्सअपवर करत असेल, एक तर अननोन नंबर तुम्ही रिसीव्ह करू नका आणि केला जरी तरी अशा प्रकारे कोणी जर समोर वर्दीवर किंवा पोलीस अधिकारी भासवून किंवा IT income टॅक्सचा अधिकारी आहे किंवा अशा प्रकारे सायबर अरेस्ट केले तुम्हाला असं सांगितलं असेल तर बिलकुलही ह्याच्यावर तुम्ही विश्वास न ठेवता संबंधित पोलीस स्टेशनला किंवा सायबर हेल्पलाईन 1930 ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही सायबरपासून स्वतःचा बचाव करू शकता.
तर माझ्या मित्रांनी देखील तुम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि मी तर वारंवार करत आहे, तरी सायबर भामट्यापासून सावध राहावे. याच्या अगोदर अशा भरपूर घटना घडलेल्या आहेत, पण कुठल्याही आमिषाला तुम्ही बळी पडू नका. सायबर फ्रॉडमध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे फ्रॉड आहेत, पण तरी बी आम्ही जो व्हिडिओ बनवला आहे तो दोन वेगवेगळ्या टॉपिकवर बनवलेला आहे. तरी ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बनवलेला बघितलेला आहे त्यांना तर नक्की या व्हिडिओचा लाभ होईल आणि भविष्यामध्ये ते सुरक्षिततेच्या मार्गावर राहतील. धन्यवाद.